हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज छान मस्त पौष्टिक असे आपण मुगाचे डोसे बनवणार आहोत. मुगाला छान मोड आलेले आहेत, तर आपण त्याचे अगदी झटपट मस्त कुरकुरीत असे डोसे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहेत. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर चला बघूया आपण. तर चला डोसा बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर इकडे मोठा कांदा घेतला आहे मी, कोथिंबीर घेतली आहे, इथे मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे, एक छान टोमॅटो कापून घेतला होता आणि इथे मोड आलेले हिरवे मूग आहेत आपल्याकडे, तर ते घेतले आहेत. तर चला बघूया आपण पुढे. तर बघा, जे आपण साहित्य घेतलं होतं, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, हे सगळं आपल्याला ह्या चॉपरमध्ये टाकून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर चला बघूया आपण. बघा, आता हे हिरवे मूग पण ह्याच्यामध्ये टाकून आपण छान बारीक करून घेऊया. तर बघा, जे चॉपरमधून आपण बारीक करून घेतलं होतं ते एका वाडग्यामध्ये काढून घेऊया. इकडे जो आपण कढीपत्ता घेतला होता तो पण छान बारीक तोडून आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता स्वादासाठी आपल्याला थोडासा चाट मसाला घेतला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं इकडे, थोडीशी हळद टाकली आहे, अर्धा चमचाभर धनाजिरा पावडर पण घेतली आहे इकडे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर बघा, मिक्स केल्यानंतर आता माझ्याकडे इकडे डोस्याचं पीठ होतं, तुमच्याकडे बेसन, नाचणीचं पीठ काही असेल, तांदळाचं पीठ वगैरे, तर तुम्ही तसेही डोसे बनवू शकता. आणि माझ्याकडे इकडे डोस्याचं पीठ होतं, तर ते मी टाकून छान त्याला मिक्स करून आपण आता ह्याचे डोसे बनवणार आहोत.
कोण म्हणतंय आपल्याला डाईटसाठी फक्त पोहेच खाल्ले पाहिजेत? असा डोसा जरी तुम्ही बनवून खाल्लात तरी आपलं छान पोट भरतं आणि खूप हेल्दी आहे हा. मुगामध्ये खूप प्रोटीन असतं, तर नक्कीच हा तुम्ही डोसा बनवून बघा. तर चला आता आपण डोसा बनवून बघूया. मस्त आपला तवा तापलेला आहे. हो, नेहमी आपला हा तवा आहे ना खरंच खूप व्यवस्थित तापलेला असला पाहिजे, म्हणजे तो डोसा अगदी छान त्याच्यामध्ये फ्राय होतो, म्हणजे शेकला जातो. जर तुम्ही मीडियम गॅसवरती वगैरे डोसा शेकवलात ना तर तो व्यवस्थित कुरकुरीत होत नाही आणि तो शेकलाही जात नाही. तर बघा मी इकडे तुम्हाला ह्या पद्धतीने दाखवते ना, तर त्याच पद्धतीने तुम्ही पण छान करून बघा. मस्त होतात, कुरकुरीत होतात आणि झटपट रेसिपी आहे. आपल्याला कंटाळा वगैरे कधी आला किंवा मुलांच्या टिफिनला वगैरे पण जरी द्यायचं असेल तरी आपण हा छान मस्त पटकन असा डोसा बनवून देऊ शकतो. तर बघा, दोन्ही बाजूनी अगदी मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा त्याला, म्हणजे शेकवून घ्यायचा आहे छान, कारण की आतमध्ये असा कच्चा नाही राहिला पाहिजे. तर छान आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकवून घेऊया त्याला. तर बघा मस्त झालाय ना डोसा, खरंच छान होतात आणि अगदी मस्त लागतात ते. जास्त आपण त्याला बारीक पण नाही करायचं. कांदा आपण मूग वगैरे जे टाकले आहेत तर ते डोस्यामध्ये छान असे लागले ना दाताखाली तर ते चांगले लागतात. मूग वगैरे पण आपल्या दाताखाली येतात तर ते खरंच छान लागतात. आणि बघा किती छान जाळी आली आहे त्याला. तर आपला डोसे मस्त झालेले, तर नक्की तुम्ही पण करून बघा. तर चला बघूया आपण पुढे. बघा असे 2-3 डोसे मी बनवून घेतले आणि तुम्हाला इकडे दाखवते. जर तुम्हाला सकाळी टिफिनला वगैरे बनवायचे असतील ना तर हे बघा असे छोटे छोटे असे तुम्ही डोसे बनवलात ना तरी मुलांना देण्यासाठी आपल्या टिफिनमध्ये ते बरे पडतात. रात्रीच आपली थोडीफार तयारी करून ठेवायची तर हे सकाळी उठून अगदी झटपट होतात. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि मुलांनाही आवडतील, त्यांनाही आवडेल, थोडं काय वेगळं आपल्या डब्यामध्ये मिळेल म्हणून. तर कसे वाटले तुम्हाला डोसे तर मला नक्कीच कमेंट्स करा आणि नक्की तुम्ही बनवून बघा. आवडले असतील तर नक्की लाईक करा. तर चला आता छान प्लेटिंग करून घेते मी.
तर बघा, आता हे हिरव्या मुगाचे डोसे आम्ही ह्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाणार आहोत आणि इथे लाल ठेचा पण आहे माझ्याकडे, चटणीच म्हणतात त्याला. तर आम्ही त्याच्याबरोबर त्याचा स्वाद घेणार आहोत. जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच बनवून बघा. तर बघा, डोसे अगदी छान मऊ आणि कुरकुरीत झाले होते आणि बघा गरमच होते, मस्त लागत होते. गरम गरम खाल्लात तर दोन घास अजून जास्त खाल. तर नक्कीच तुम्ही पण बनवून बघा, आवडले तर नक्की शेअर करा आणि नक्की तुम्ही पण बनवलात तर कमेंट्स करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना बाय.